मी Dr. Meghashree Deshmukh, Shushrusha Hospital, ICSI TestTubeBaby Centre, Chikhalwadi Colony, Nanded इथून. आम्ही इथे Ovum Pickup करत आहोत, म्हणजे स्त्रीबीज काढत आहोत. तर तुम्हाला दिसत आहे, इथे बरेच अंडे आहेत. त्या अंड्यांमध्ये आम्ही आता ही निडल, ज्याला म्हणतात निडल, टाकतो आहे सोनोग्राफी गायडन्स खाली आणि तुम्हाला हे छोटं होताना दिसत आहे. हे सगळं पाणी शोषून घेते हे निडल, हे सुई सगळं शोषून घेते आणि मग आम्ही त्याच्यात त्या पाण्यामध्ये अंडे शोधतो. हे पाणी दिसणं, हे दिसणं म्हणजे अंडे नव्हेत. हे अंडे दुर्बिणीखाली पाहावे लागतात. लोकांचा गैरसमज आहे की फॉलिकल आहे म्हणजे स्त्रीबीज आहे, असं नाही. त्याच्यात स्त्रीबीज शोधावं लागते. 60-70 टक्क्यामध्ये मिळते, एखाद्या 10-20 टक्क्यामध्ये मिळत पण नाही. हेही लक्षात घ्यावे पेशंटनी. त्याच्यामुळे यांना 10-12 दिवस इंजेक्शन दिल्यावर स्टिम्युलेशन करतो आम्ही. आता तुम्हाला दिसतंय असं सगळं हे आम्ही ॲस्पिरेट करतो आहोत. खाली स्टाफ बसलेले आहे, तिच्याकडे पण पाणी कसं या ट्यूबमध्ये पाणी येताना दिसते. हे पहा, हे सगळे दुसऱ्या अंडकोशामधनं अंडे काढतो आहोत आम्ही. हे सगळं पाणी काढतो, मग तिकडे चेक करतो.